Hi everyone, good morning. मी आज तुमच्याशी ना माझं मॉर्निंग रुटीन शेअर करत आहे. सो इथे शिजू पण झोपली होती. म्हटलं तोवर माझे काम सगळं आटपून घेते. पण मी किचनमध्ये आले आणि ती पटकन लगेच उठून गेली. मग काय, मी तिला आणलं आणि खेळवत होते तिला किचनमध्येच. म्हटलं तोवर माझं चॉपिंगचं पण काम होऊन जाते. ती उठायच्या आधी मी सगळे क्लिनिंग वगैरे आधीच करून घेत असते, जसं झाडू, पोछा, डस्टिंग वगैरे. मग ती उठली की तिच्याशी खेळणं आणि मग माझं तिला बघत बघत स्वयंपाक पण होत असते. असं असं म्हणजे माझं रोजचं ठरलं नसते हे रुटीन, पण अधामधात असं कधी तिचं झोपेवर आहे. जर ती खूप वेळ झोपली तर मग माझे सगळे कामं निपटून जातात आणि नाही झोपली तर मग सगळे कामं राहून जातात. सो मी इथे आता तिला खेळवत पण आहे आणि माझं जे चॉपिंगचं काम आहे ते पण करत आहे सोबत सोबत. इथे मी तिला आता हॉलमध्ये ठेवते म्हटलं आणि मग माझं भाजी वगैरे बनवून घेते. मग तिच्याशी पुन्हा खेळेल. पण ती करूच नव्हती देत. मी भाजी बनवायला घेतली पण घेतली तर खरी, पण ती पुन्हा माझ्याकडे येत होती आणि माझ्या पायाला पकडून ओरडत होती, रडत होती की मम्मा माझ्याशी खेळ, मला पकड. ॲक्च्युली माझे मिस्टर घरी नाही आहे. ते असतात तर ते पकडून घेतात तिला, ते सांभाळतात, तिला फिरवून आणतात जोवर माझे कामं होत नाही. पण ते घरी नसल्यामुळे मग सगळं मलाच बघायचं होतं, शिजूला पण आणि कामंसुद्धा मलाच मॅनेज करायचे होते. मी इथे मक्याचे दाणे काढत होते. मी अशीच काढत असते चाकूनी. मला तरी ही पद्धत बरी वाटते, कारण एक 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 काढत पेक्षा आपण पटकन काढलं आणि बरं असते. म्हणजे मला टाईम वेस्टिंग नाही वाटत ही, म्हणून मी असं पटकन काढत असते. तुम्ही कसे काढता मला ते सांगा कमेंटमध्ये. मी पटकन भाजी बनवून घेतली आणि एक साईडला पटकन भात पण ठेवून दिलं की जेणेकरून माझं पटपट आवरेल आणि मी मग शिजूला पकडेन आणि तिला काही खाऊ घालेल आणि तिला खेळवेल पण म्हणून.
इथे मालिशवाला काकू पण आल्या. जोवर शिजूची मालिश होत आहे, म्हटलं तोवर आपण जे पसारा करून ठेवलं आहे किचनमध्ये सगळं आवरून घेते आणि पटपट सगळं क्लिनिंग पण करून घेते. म्हणून मग मी किचनमध्ये आले. मी इथे सोबत सोबत क्लिनिंग पण करून घेत असते, जेणेकरून माझं काम वाढणार नाही आणि सोबत सोबत क्लिनिंग पण होत राहील. कारण त्या मालिशवाल्या काकूंना दुसरीकडे पण जायचं असते आणि म्हणून मग माझं क्लिनिंग राहून जाईल शिजू, कारण मालिश झाली तर मला शिजूला पकडूनच फिरावं लागेल. म्हणून मग म्हटलं की सोबत सोबत क्लिनिंग पण करून घेते आणि माझं काम पण आटपून घेते पटपट. शिजूची मालिश झाली तर शिजूला घेऊन गेले होते त्या काकू. आमच्या साईडवाल्या ताईंकडे पण त्या काकू मालिश करतात. त्यांची पण एक छोटीशी मुलगी आहे 9 महिन्याची. त्यांच्याकडे ते तिच्याशी ते खूप खेळते, मस्त खेळत असते. म्हटलं तोवर शिजून इथे पसारा पाडून ठेवलं तर ते पण मी नीट अँड क्लीन करून घेतलं आणि शिजूचं आंघोळीचं सगळं पाणी वगैरे, गरम पाणी वगैरे काढून ठेवलं की जेणेकरून त्या काकू तिला घेऊन येतील तर मग आंघोळ वगैरे करून देतील तिला. इथे बाल्कनीमध्येच तिची आंघोळ वगैरे करून देतात त्या. म्हणून मग मी सगळं पाणी वगैरे आणून ठेवून दिलं. मी माझ्या मिक्सरला असेच घालून देत असते <laughs> काही पण. ती शिजूचे कपडे आहे जे तिला होत नाही, म्हटलं मग ते फेकण्याऐवजी मिक्सरला मग मी ते म्हणजे करत असते. पाहायला पण छान दिसते आणि यूज पण होऊन जात असते. म्हणून मग त्या पुसून वगैरे घेतली आणि नवीन कपडे घालून दिले माझ्या मिक्सरला.
मग मी रूममध्ये आले आणि रूम क्लीन करायला घेतलं. कसं असते ना, मी रूममध्ये सगळं क्लीन करून ठेवलं, आवराआवर करून ठेवली, तर श्रीजू हॉलमध्ये अस्तव्यस्त करून ठेवून देते. जर मी हॉल सगळं आवरायला घेतलं तर ती रूममध्ये अस्तव्यस्त करून घेते. हे ॲक्च्युली मला असं वाटते माझीच प्रॉब्लेम नाही तर सगळं मॉम माझ्याशी रिलेट करत असतील. हे युनिव्हर्सल प्रॉब्लेम आहे. तुम्ही घर कितीही क्लीन केलं तरी ते थोड्या वेळानंतर जसंच्या तसं दिसणारच आहे. म्हणून मग मी पूर्ण आवरून घेतलं आणि मग श्रीजूशी खेळत बसले. तिला औषधे वगैरे दिली आणि तिची मालिश आंघोळ झाली होती. म्हटलं चला आता तिला झोपवून देते. सगळं कामं आवरून तिच्याशी थोडा अर्धा एक तास खेळले, तिला औषध वगैरे दिली आणि मग झोपवून दिलं. झोपली मग ती निवांत शांत. चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. कसं वाटलं नक्की सांगा माझा फर्स्ट ब्लॉग तुम्हाला. सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा माझ्या चॅनलला. आणि बाय. स्वस्त रहा, मस्त रहा.